गाडी.
भेटला.
मुसवाला आहे वाटतं, दाखव दाखव.
हो, कडक आहे, कडक आहे.
तर मंडळी, कशा सर्वजण? मजेत ना? मी Pratik Chachle आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज पाऊस बिऊस चालू झाला आहे आणि आज आम्ही किरव्यान जातोय. दगडी उलटून किरवी किती आता भेटतात काय सांगू शकत नाही. पाऊस पण भरपूर पडतोय आणि पाणी पण भरपूर आहे.
करतोस काय?
तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आमच्यासोबत आज काय नाव काय सांग, तुझं नाव सांग. हा, नाव विसरला तुझा मी.
माझं नाव शुभम.
तुझं नाव? अरे याचा संकेत आमचा ब्लॉगर, मोठा ब्लॉगर.
संकेत.
आणि आमचा जिगू, पोरींचा लाडका जिगू, जावय जावय.
चावा चावा.
हा, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. चला तर डायरेक्ट व्हिडिओमध्येच भेटू. काय मित्रांनो, आम्ही आता होलात आलोय आणि हा आहे आमचा वागऱ्याचा कडा.
नाही, मी कोरलाय.
वागल्याचा कडा म्हणजे नाव कसं पडला तो तिथे दिसतोय ना, त्यात खूप वागले आहेत. हां, तर आतमध्ये वाघ, डुक्कर सगळे प्राणी असतात आतमध्ये बसलेले.
तर मी एकटाच जातो आतमध्ये, बाकी कोण नाही.
हां, कारण की जिगूच्या तेवढा दम आहे म्हणून तो असं बोलतोय. आता जाऊन दाखव रे जरा जिगू, जरा आतमध्ये कसं जात असतं.
आता
अजून जास्त पाऊस पडला ना तो मोठ्यान माहिती आहे ना केवढा असं पूर्ण इथपर्यंत भरलेलं असतं, इथपर्यंत इथपर्यंत.
हा भरलेला असतो शाप, काय दिसतच नाही आतमधला.
आणि सगळा इकडून असं पाणी येतं ना परतून परतून. ब्लॉगर बघा आमचा बादशाह. Good morning. नाही थंडावलायस?
मला इंग्लिश येत नाही रे, नाही तर बोलला असतो तुला काय.
कुठं जायचं? खालून सुरुवात करायची आहे. भेटला काय रे?
तर मित्रांनो, बाप्या
आता
तर पहिलीच भवानी तर आंबी कोट
खचणी खचणीचा काढला नाही जिगूनी पहिलाच.
नाही ना, मी बघितला म्हणून आहे ना, हात घातला म्हणून.
अरे तू आहेस म्हणून सगळा आहे रे बाबा, तू कसा हिरो आहेस.
ए सोम, तू काय इथं राहायला आलायस का?
या सोम, कधीचा चालतोयस?
या दगड्या सगळ्या माझ्या.
खालून येऊया वर, म्हणजे वरून खाली गेलो का खजूर.
तिकडे वर बिल नाही ना? हाय हाय इथं आहे. हात ठेव तिथं, हात ठेव. आबा आला, येऊ दे.
आला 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 आला. हा.
चल घे, चल पिशवीत टाक,
आज सांगतो ना, आज चांगले भवानी लागेल आपल्याला.
चल पिशवी करतो.
चलो भाई चलो.
दोन तर.
इकडे बघ, आला इकडे.
हा बघ, हा बघ, बघ, हा बघ, गेला गेला, आत गेला, आत गेला, हा आत गेला.
हा बघ इथं आहे.
उचल.
मी कुणी हलवला?
हिला पलटी मार ना इकडे तिकडे.
हा भाई.
दगड पहिला तिथला उचल.
तिला पलटी कर.
4 मिनिट करतो
हा पकड तू.
त्याचा मिळालच वाटतं मला असं वाटतं.
एक आंगडा.
एक आंगडावाला फिरवा. भेटला काय?
मित्रांची वेळ भेटलाय.
आहे, चांगला आहे, चांगला आहे. धू धू त्याला, धू धू. सेम तेवढेच भेटताय तर सगळे. मादी आहे वाटतं ही. टाक. उचला. उचलताय की दगडे अजून साईडच्या करताय?
साईडला पाहिजे.
ती एक साईडला गेलो ना झाला. असेल चांगला.
असला तर, नसला तर काय नाही. एवढे महिने फुकट सगळ्या डाईट. बघा सगळीकडून ते हलतंय तरी काय. असला तर मजबूतच असणार आहे. हाय.
तो बघ गेला, तो बघ गेला, तो बघ गेला, आत गेला, आत गेला,
गवा गेला का? इथं इथं हा. तिथं गेला, तिथं गेला.
इकडे नाही रे.
आला आला, तिथे गेला.
आला तिकडे झाला.
तिकडनं हात टाक ना पाठवून.
पाठून हात टाकाय भेटला. चल
कुठं?
आयला एवढूसा किरवा आणि झंझट मारे किती आहे.
तिला उलटू या.
नको राहू दे, चल वरती.
ते तिला उलटायचं.
बोल घरात
काय तो
टाकी पिशवी टाक.
उलटले नाही रे.
नाही बंद कर.
नाही अजून ती दुसरी नाही ना कुठली?
लांब होता तेव्हा दिसला नाही चांगला.
ह्या उलटताय ना.
त्या साईडला येईल तिकडं जावा.
असं दिसत
भेटलं.
भेटला
ह्याच्यात आहे ना.
म्हणजे आहेत की भेटतायत. हा आज हाय, आज हाय,
आज मुहूर्त हाय.
खाली.
तिथून टाक ना या उलटा.
हा बाबा.
बाबा आहे.
मज्जा आहे आज, मजा आहे. आहा बाई आहे, बाई आहे, बाई आहे आज,
जोरदार भेटलाय. मादी
चल चल घे.
मादी आहे, मादी.
तुझ्या खाली मादा.
आज मजाच आहे आज, आज भेटतंय, आज भेटतंय,
मी तिकडे येणार.
आज मुहूर्त हाय मी बोललाय.
आज मस्त आहे.
तुझ्या खाली बघा सांगे.
किती दिवस, किती दिवस कोण आला नाही ना हॉलावर.
हे ती तिकडे टाक ना जीव.
हा बाबा.
बाबा भेटला.
भेटलाय, भेटला याच्या बहीण.
काय तुझ्या बहीण.
तो प्रश्न नाही, किती दिवस ना आला आणि पाऊस पडलाय ना तर कोणी चालू झाले.
पाऊस पण हा
कोलब्या बघ.
तो गेला, गेला, गेला हो तो आहे.
बघा बघा
या मोठ्या दगडी खाली गेलाय, मोठ्या. हा हा हिच्या खाली गेलाय.
मग हिला उलट.
चला बघ.
हा नाही, नाही, हा नाही रे, दुसरं भेटलंय.
हा बघा संकेत हिच्या खालचा येत
थांब थांब,
थांब.
असेल.
आहेत पण काय दिसत नाही हिला.
ठेव ठेव, ती ठेव, ती ठेव.
तिला उलट ठेव कुठं.
हा
तिकडं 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 हे पुन्हा तू बाटला आहेस आता.
तिकडे घे, कुठे घे.
कमळ अलगद पाहिजे तिकडं अलगद.
बघा
तू इथं बघत नको राव, डायरेक्ट हात घुसव. हे घे. पुन्हा लागला. थांब उचलू संकेत, थांब हात काढ.
किर
हा भेटला.
जिगू टाक डबल हात टाक.
थांबा त्याला उचलू.
मजबूत वाला हात टाक. हा काय बायल्यांगत टाकते, दोन हात टाक.
असायचं पाहिजे.
हात काढ, हात काढ, हात काढ.
नसल नसल, सोड सोड, जाऊ दे. एक गेट.
इथं बघ.
हा आला, बघ एक इकडे गेलाय.
अबे इकडे गेला तो वर.
जिगे इकडे बघ.
थांब थांब, हा आधी, हा कधी काढूया.
भेटला?
मुसवाला आहे वाटत, दाखव दाखव.
कडक.
हो कडक आहे, कडक आहे.
हा लय मोठ्यातला आहे.
हे चल तो पिशवी टाक, दुसरा बघ.
काय आहे?
बाप्प्या
टाक टाक, पिशवी टाक ती. ह्याच्यात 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 पण
अजून हात घालून बघा पाहिजे.
खलपांडी गेली माझी. आहे मस्त आहे रे. थांब
थांब थांब.
झालं.
तिथे कुठे ना बारक्यातला आहे.
हा पिवला दिसला. काला रे गाला.
मला पण तोच दिसला.
हाय हाय ना हाय.
अरे माझ्या कुठं पागल होतोय.
आंघोळी करू. तेच किरवाय.
आई
ओ मागू तुला काय नाही.
ए जा.
जिगू जोरला, जिगू जोरला.
अब
माझ्या त्यांना संगीत जोला पकडत सोडून झाडाला ते
ही परत रे तू परत रे. ही परिचित आहे.
जिगू डायरेक्ट हात टाक रे खालनं.
दाखवला नाही समजा परिचित आहे.
हिला काय बोलतात? तराप का परात?
संकेत जा.
ही परात जेवायची परात.
राहू बाय परत राह.
हा
परत राह.
हो संकेत थांब थांब थांब.
भेटला. हा दगड सरकू तिकडं. हा हे का हा काय हा ताराचा पिवलाय.
कोरात.
पोरा आहेत. चल एक तरी भेटली पोरवाली.
थांब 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 थांब.
हे पोरा दाखव, पोरा दाखव.
मित्रांनो पिल्ले बघा,
जाऊ दे.
राम राम. इकडे बा.
सोड पिल्ले.
हे हिला बघायची.
गेलाय.
आज रात्री ती बाहेर पडली असती पिल्ल्या सोडायला. सगळीकडे सगळीकडे दोन तीन राहिले अजून.
आई हिला हिला वरतीला
हाय काय हाय.
नाही. दिराकला कोणतं काय भेटणार आहे. वासन गायब झाला.
अरे अंडे तर झालं पाताळ.
वाजला नाही चप्पल वाजले. अशी.
चप्पल वाजली काय?
हा बघ.
हा बघ,
आईला
माहिती होता तू वर येणार होतास तू.
काय हात टाकतेस, टाकून टाकेल
चपलीचा आवाज आला काय?
त्याला त्याचा अर्धा जीव गेला असेल, 5 किंड आला ना.
त्याला. अगं इथं बिला
मरायला आलेला. होय एकदा आपला काय
हे नाही शक्ती मोठा आहे, मोठा आहे.
आईला
वा.
पिल्ल्यात पिल्ल्यात.
बाई आहे.
थांब इकडे घे.
पिल्ले आहेत रे.
हा दाखवतो बघ इथं.
सोडायचं
खाली सोड ना, खाली ह्याच्यात पाण्यात. ते पण बोलतोय संकेत बोटल.
इथून घे ना, इथे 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 नाही.
तरी मला तसं सांगतो भेटणार भेटणार. मारा नाही काय का.
नाही.
रात्रीची पण भेटली असती, लय भेटली.
हा भेटला ही बघ दगड.
हय काय हय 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 हाय.
संकेतने हात घातला, गोंड्याचा हात काढू.
हाय हाय, काढ व्हिडिओ काढ.
भैया कुछ तो गडबड आहे.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, बारक्यातला व्हिडिओ काढ.
बारक्यातला आहे.
लय मोठे भेटले.
दगडी होय.
या कुछ तो गडबड, नुसता गोल गोल फिरवत आहे.
ह्या दगडी होय या.
ओ काय गेला काय?
मला वाटतं लय लय मोठा वाटतं.
पकडा.
काय मोठा जाणतो आहे तरी.
जा, जाणतो बोलतो जाणतो. हाय का? अरे गप गप गप, जाण खालती.
आधी संकेतला जरा मला काय पाणी
काय बाबा हे संकेत.
मारली.
मित्रांनो, आता एवढी पकडली तर भूक लागली पोरांना. पार्लेजी नारी उड्डे बिड्डे आणलेले आहेत. आता खात आहोत. तो तिकडे अजून किरवीच पकडताय.
नाव माहिती आहेत काय तुला? सांगते.
खावा आता. घ्या.
आवळा खाला.
हे खाय, ह्याला अलग काढून द्या. हे.
चल, मारी तर पार्टी दे.
ए.
वाटणे वाटताय.
अहो, ह्याला झोप. मला जागा भेटत नाही कधी.
जागा करायची असते.
तर तो मला.
जा, घरात जाऊन बस जा, जागा करायची असतं ते.
तू कसा?
मग फुकट आहे इथं बसत वर त्याला. हा का नाही आहे औषध मग टाकायच्या वरती आणि मग इथं बाहेर बुडवून खाल्ला असता.
असं खा का.
नीर बुडवून खायचे.
काळा झालो रे मी. एकच नंबर आहे. तू हे.
खा. बरोबर. मजा आली.
टाक, उडी टाक.
आमची वाटत पहिली तेव्हा राहू दे.
पाऊस येईल काय बाबा?
जाऊ दे. मोबाईल खाला.
बो बो आहे. या.
जा.
येईल ना, वाचवा मला.
पाय बघ, तिथं.
वाचवा मला.
मला उलटा पडतो बोलतो वाचवा.
उद्या पकडो. काय?
ये सरळ ये. ये खाला ये.
अरे पाय सरकता चालेल तिथून. काय? चांगल्या बोले, चांगल्या बोले, मोठ्यान बोल, जेवलाच नाही.
अबे दोघांना लाच घालतो.
गाड्या काय मोठं आपटला. अरे जा, अरे जा.
भेटला काय? हे चल, व्हिडिओ चालू कर, व्हिडिओ चालू कर.
गेला बिला.
भेटला तर देव, लक्ष कुठे असता तुमचं? तो कोण आहे?
ह्या एवढ्या किरव्यासाठी मला एवढी झुमझुम.
बाय.
अरे मोठा वाटला काय? मीच गेला आता इथनं उतरत तो तिथनं गेला असता तो.
चावला मला तो.
तर मित्रांनो, आमची खेकडी पकडून झाली दादा. आता आम्ही जातोय घरी आणि आता घरी जाऊन वाटणी घालणार. किती जण आहोत रे आपण? 5 जण आहोत. 5 वाटण्या काढणार. तर बघू किती भेटतात किरवी.
आमचा एक ब्राह्मण आहे.
थांब, कुठला ब्राह्मण? तो खात नाही, तो खातो की नाही रस्सा फक्त.
नुसता रस्ता.
मग त्याला <coughs> त्यातला पाणी असेल तर त्या काढून. चला तर डायरेक्ट आता घरीच भेटू.
तुम्ही घरात नाही संध्याकाळला खायला.
तर मित्रांनो, पिशवी भरतोय मी ह्याच्यात.
गप.
काय करू?
तर मी हा घरी नेत आहे.
ह्या सोमनी पण पाडला आणि ते सगळे मेलीच वाटतं.
हो.
अरे तो आपटलाच मी कसा आडवाच झाला मी पूर्ण.
किती जण गेलेले? किती जण गेलेले? चौघ.
काय
झोपून उठलीस काय तू?
पाच जण होता.
तुला मग
ताप भरलाय माझ्या बायोला.
तो पडलेला काय
मग त्याच्याकडे गेला ना.
अरे तू का मग तसा मोठा एकाची चैन आहे सोड.
का पोरीतोच नाही.
मोड चल सुटून.
आणि तुम्ही वाटले
जरा स्टॉप करायचा.
स्टॉप टिप कर.
मित्रांनो, आता आम्ही वाटणे बिटणे घालतो. पाच वाटणे आहेत. पाच वाटणे घालून आता मग घरी जाऊ. बाय.
दोन कासा.
बन होय बन.
काय
कर तू कर.
काय झालं?
मोडायचे.
तर मित्रांनो, आता आमची वाटणी करून झालेली आहे आणि आता पोरं सगळी जातील घरी.
चेचून.
हा ना, तो भर जावा किरवाय तुझा.
तुझ्या आईला.
आला का नाही?
तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. टाटा, बाय बाय. आता डायरेक्ट दुसऱ्याच व्हिडिओमध्ये भेटू. बाय.